DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
नवी सांगवी पिंपळे गुरवमध्ये गणेश मंडळाच्या समोर आरतीच्या वेळी डेंग्यू चिकनगुन्या आजाराबाबत जनजागृती. मानवी हक्क संरक्षण आणि जागृतीच्या वतीनं नवी सांगवी पिंपळे गुरव परिसरात डेंग्यू चिकनगुन्या आजाराबाबत संध्याकाळी 7 ते 9 या वेळेत दररोज 4 मंडळांमध्ये स्पीकरद्वारे माहितीपत्रक वाटून डेंग्यू चिकनगुन्या आजाराची जनजागृती करण्यात आली आहे. डेंग्यू आजार होऊ नये म्हणून घ्यायची काळजी आणि झाल्यावर त्यावरील उपाययोजनांची माहिती स्वतः शहराध्यक्ष अण्णा जोगदंड हे स्पीकरमधून गणेश भक्तांना देतात. ही जनजागृती अनंत चतुर्थीपर्यंत चालणार असल्याचं जोगदंड यांनी सांगितलंय. संगीता जोगदंड म्हणाल्या की डेंग्यू आजार म्हणजे डंक छोटा धोका मोठा, त्यामुळे हिवताप, डोकेदुखी, अंगावर लालसर रंग येणे, तीव्र पाठदुखी, पुरळ उठणे अशी लक्षणं दिसून आल्यास डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं त्यांनी आवाहन केलंय. प्लास्टिक न वापरण्याची व पर्यावरण रक्षणाची गणेश भक्तांना अण्णा जोगदंड यांनी यावेळी शपथ दिली आहे. आज बारामती मित्रमंडळ, मराठा युवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र मित्रमंडळ, सत्ता प्रतिष्ठान या ठिकाणी जनजागृती घेण्यात आली आहे. यावेळी जनजागृती मोहिमेत शहराध्यक्ष अण्णा जोगदंड, गजानन धाराशिवकर, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष संगीता जोगदंड, शहराध्यक्षा मीना करंजवाणे, खेड तालुका अध्यक्ष शंकर नाणेकर, गुणवंत कामगार काळूराम लांडगे, प्रकाश वीर, बारामती मित्रमंडळाचे संस्थापक सुखदेव चोरमले, अध्यक्ष सुरेश लोखंडे, संग्राम जगताप, रोहन मेरगळ, महेश आगम, दत्तात्रय घुले, सामाजिक कार्यकर्ते सुरेश सकळ, सामाजिक कार्यकर्ते श्याम जगताप, मराठा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष शुभम कदम, निखिल भोंडवे, श्रेयस मोरे, राकेश नायडू, महाराष्ट्र मित्रमंडळाचे अध्यक्ष राजेश साळुंके, उपाध्यक्ष मनीष भापकर, कार्याध्यक्ष विनायक गारवे, तेजस कुंभार हे मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.